नांदेड शहरालगत असलेल्या नेरली येथे दूषित पिण्याच्या पाण्यातून दोनशे नागरिकांना विषबाधा झाल्याची घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली. उलट्या व जुलाब होऊ लागल्याने रुग्णांनी शहरातील दवाखान्याकडे धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच माजी मंत्री डी पी सावंत यांनी रुग्णालयात जाऊन विषबाधा झालेल्या रुग्णांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. पेशंटला कसे स्टेबल करायचे याकडे प्रशासनाचं लक्ष आहे, तसेच आमचं सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांचं लक्ष आहे. कुठल्याही गोष्टीची कमी पेशंटला पडू नये यासाठी आम्ही कार्यरत आहोत, अशा भावना माध्यमांशी बोलताना डी पी सावंत यांनी व्यक्त केल्या.
काल रात्रीच नेरली येथे पिण्याच्या पाण्यामध्ये काहीतरी विषबाधा झालेली आहे आणि ने नेरलीतील अनेक कुटुंबांना अनेक कुटुंबाच्या सदस्यांना उलटी आणि संडासाचा त्रास रात्रीपासून सुरू झाला आणि म्हणून काही लोकांना इथं या हॉस्पिटलमध्ये आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं आहे. फक्त पाच सात लोकांची इथले तब्येत जरा नाजूक आहे, पण ते सुद्धा चांगले होतील असं डॉक्टरांनी मला आत्ताच सांगितलेलं आहे. औषधाची आणि लाईन ऑफ ट्रीटमेंट ही सगळ्यांची एकच आहे, कारण विषबाधा ही पाण्यामुळे झालेली आहे हे कळून चुकलेलं आहे. ते कशामुळे झाली आहे हे तर प्रशासन शोध घेते आणि तोपर्यंत या पेशंटना कसं स्टेबल करायचं याकडे प्रशासनाचं लक्ष आहे. आमचं सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांचं इथेच लक्ष आहे. कुठल्याही गोष्टीची कमी पेशंटला पडू नये आणि कोणीही आपला प्राण याच्यात गमावू नये यासाठी आम्ही सगळे कार्यरत आहोत.